shrikrishna janmashtami चा उत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत असताना श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथे गेल्या 800 वर्षांपासून एक वेगळीच परंपरा जपली जात आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या वास्तव्यामुळे पावन झालेल्या या गावात पंथाच्या मठात janmashtami चा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. या दिवशी shrikrishna मूर्तीला मंगलस्नान घातले जाते आणि मंगल उपहाराचा नैवेद्य दाखवला जातो. यानंतर आरती आणि भजनांचा कार्यक्रम होतो. गेल्या 800 वर्षांपासून सुरू असलेल्या या उत्सवात मोठ्या संख्येने भाविक सहभागी होतात आणि आनंद साजरा करतात.
या ठिकाणी गेल्या 800 वर्षापूर्वी महानुभाव संप्रदायाचे संस्थापक सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामींचं आगमन झालं होतं. त्या काळी या गावची नामना बिल्वपुरी होती, म्हणजेच आजचे बेलापूर. या ठिकाणी गेल्या 800 वर्षांपासून महानुभाव संप्रदायाच्या परंपरेनुसार shrikrishna जन्मोत्सव मोठ्या आनंदात सर्व भक्तगण सहभागी होऊन आनंदात साजरे करत असतात. त्यामध्ये परमेश्वराला मंगल स्नान, मंगल उपहार या ठिकाणी दाखविला जातो. तसेच आरती भजनाचाही आनंद घेतला जातो. अशा प्रकारे या ठिकाणी गेल्या 800 वर्षांपासून जन्मोत्सव साजरा केला जातो.
या परंपरेमुळे बेलापूरला एक विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. याविषयी SNewsMarathi वाहिनीने घेतलेला आढावा.